प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.
प्रमुख पाहुण्यांच्या मनोगताकडे आपण वळतो आहोत. आदरणीय डॉक्टर देगलूरकर सर, मी तुम्हाला इथे निमंत्रित करते आणि विनंती करते या सोहळ्याचे प्रमुख अतिथी या निमित्ताने, या नात्याने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. मला काठी घेऊन यावं लागतं कार्यक्रमाच्या वेळी आणि हे काठीवान आहेत शरीराने. मी त्या मानाने आठ वर्षांनी लहान आहे, पण शंभर वर्षाच्या व्यक्तीला उठून दिसावं म्हणून मी इथे आज आलो. असं झालं, एक असं म्हणतात, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रीं करुणैव निर्ममो निरहंकारो समदुःख सुखक्षती. म्हणजे ज्या माणसाला कुणाच्याही बद्दल दुष्टता नाही, समदुःख सुख क्षती, क्षमाशील जो आहे, दुःख आणि सुख याच्यात वाद त्रास करून घेणारा जो नाही, जो निरहंकारी आहे, असा मनुष्य भगवंताला प्रिय असतो असं श्रीकृष्ण म्हणतात. तो हा मनुष्य आहे. टाळ्या वाजवल्यात ना की मला वाटतंय की माझ्या करतायत, यांच्या करतायत, मी यांचं वर्णन करतोय म्हणून आपण टाळ्या वाजवतोय अशी माझी भावना आहे. असं एक सांगतात, life itself has no meaning. जीवनाला तसा काही अर्थ नसतो, नाही. It's an opportunity to create meaning.
ती संधी आमच्या शि द फडणीसांनी घेतली. आपलं जीवन कृतार्थ होईल. अहो, लोकांना, हजारो लोकांना पाच पन्नास साठ वर्ष सतत हसत ठेवणं ही मोठी संधी आयुष्यात यांना मिळाली. हे खरं म्हणजे क्रिएशन आहे लाईफचं, जीवनाची कृतार्थता आहे. मला म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहायची बुद्धी झाली, मी त्याच्याकरता आलो. काय होतं तुम्हाला सांगतो, मी जेव्हा यांना म्हटलं की मी आपल्याकरता पाणी वगैरे आणू का, ते मलाच म्हणाले की नाही, आपल्याला करता मी आणतो. म्हणजे रेखातनं लोकांना हसवणं एवढंच नाही तर बोलण्यातनं सुद्धा लोकांना ते हसवतात. हेच मला फार गंमत वाटते याची. शि द फडणीसांना मी तरी मला वाटतं एकोणीसशे ऐंशी सालापासून ओळखतो. त्याचं एक कारण आहे. असं कारण आहे की शकुंतलाबाईंची, फडणीसांची जी बहीण आहे शोभना, डॉक्टर शोभना गोखले, त्या माझ्या सहकारी होत्या डेक्कन कॉलेजमध्ये. त्यामुळं आमची ओळख तेव्हापासूनची आहे आणि अजूनपर्यंत आहे. आता कृष्णकांतजींनी सांगितलं की एकशे एका वर्षाचा सुद्धा समारंभ आम्ही करणार आहोत. मला थोडं बरं वाटलं, कारण मी एक वर्षांनी पुढे राहणार आहे याची मला खात्री वाटली. तुम्ही असं प्रत्येक वाक्याला टाळ्या वाजवल्यात ना, तर मला आणखी बोलत राहावं असं वाटतं. ते तुम्हाला ते तुम्हाला पचणार पचणार नाही. मला रेखातनं म्हणजे मी अनेक चित्रकार पाहिले, रेब्रा पाहिला, गोया पाहिला, पण हा कार्यक्रम सगळ्या चित्रकारांना मानवंदना देण्यासारखा आहे. आणि स्टेजवर पहा काय योग योग तत्र दुर्लभ हा असं म्हणतात. आपल्या चित्राला अनुसरून स्टेजवरची ही जी माणसं आहेत मंचावरची, ज्यांचं हास्य चारुता आहे ते इथं आहेत, ज्यांच्या नावात चित्र आहे तेही इथं आहेत, ज्या ज्यांनी लोकांना हसत राहावं म्हणून मसाल्याचे पदार्थ निर्माण केले तेही इथं आहेत. आणि सगळ्यात उठून दिसणारं कोहिनूरही आहे. तेव्हा योजकस्तु तत्र दुर्लभ हा मी म्हणतो त्या अशाही अर्थाने घ्यायचा. मी खरं सांगतो आपल्याला, असा कार्यक्रम तो सुरुवातीपासून आपण पाहत आलो तो देवदुर्लभ आहे. ही कल्पनाच वेगळी भावणारी अशी आहे. ही प्रतिभा कुणाची आहे? कारण चित्र फडणीसांच्या करता हे का आपण केलं, पण असा कार्यक्रम, अशी सुरुवात, प्रारंभ प्रतिभावंताशिवाय होत नाही. आणि ती प्रतिभावंत असलेल्याकरता होते हेच खरं आहे. ही व्यक्ती अद्वितीय आहे, प्रतिभावान आहे, लोकांना हसत ठेवणारी आहे. आपल्या कुंचलानी व्यंग जे समाजात आहे किंवा आपल्या लोकांमध्ये असतं ते स्पष्ट करून दाखवणार आहे. आम्ही रेखा भूमितीमध्ये शिकताना काढल्या, जीवनभर ह्या माणसाने चित्र काढताना रेखांचा महत्त्वाचा भाग तुमच्यासमोर ठेवला. चित्र त्यांची हास्यकारक असतात असं नव्हे, रेखासुद्धा आपल्याला हसवतात यांच्या, आपल्या नव्हे. ते आपल्या लक्षात येण्यासारखं आहे. मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण आपला जेव्हा जेव्हा सत्कार होणार आहे पुढे अनेक वर्ष, तेव्हा तेव्हा मी अध्यक्ष म्हणून राहणार आहे.
आणि एकटं असणं हे अपमतलबी असतं, म्हणून आम्ही सगळेच त्या कार्यक्रमाला नेहमी राहत येणार आहोत. आणि आम्हीच का, आपणही सगळे राहणार. थांबतो. मला इथे बोलावलं, एवढं मानाचं पद मला दिलं, तेव्हा मी ह्या सगळ्या मंडळीचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंचाच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.